बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. एका अज्ञात व्यक्तीनं घरात घुसून सैफ अली खानवर धारदार शस्त्रानं वार केले. सध्या सैफ अली खानची प्रकृती स्थिर आहे. मात्र सैफ अली खानवर हल्ला नेमका का करण्यात आला, या हल्ल्यामागचं मुख्य कारण काय, याबाबत मुंबई पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. यावर विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. मात्र चोरीच्या उद्देशानं झालेल्या हल्ल्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी धार्मिक वळण दिलंय. त्यामुळे सोशल मीडियातून प्रचंड संताप निर्माण होतोय. बुद्धी आणि आपला दूरदूरपर्यंत संबंध नाही असा टोला आव्हाड यांना लगावलाय. आव्हाड यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये नक्की काय म्हटलंय आणि त्यांच्यावर संताप का व्यक्त होतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. प्राणघातक हल्ल्यातून सैफ अली खान हा नशिबानं बचावला. खरं तर त्याच्या मुलाचाच बळी जाणार होता, मात्र नशिबाने तोही वाचला. पण सत्य बोलण्यास कोणीच धजावत नाही. बाळ जन्माला आलं तेव्हा त्याचं नाव तैमूर ठेवण्यात आलं. तेव्हापासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून कट्टरपंथीय या बाळाच्या मागे लागलेत. कहर म्हणजे या बाळाचे तैमूर हे नाव तैमूर लंग या मंगोल आक्रमकाशी जोडलं. सैफ व करीनाचा मुलगा तैमूर हा समाज माध्यमांमध्ये व जगभरात प्रचंड लोकप्रिय झाला. नाव ठेवण्याची आपल्याकडे पूर्वपार पद्धत आहे. ही नावे ठेवताना परंपरा पाहून प्रथेनुसार ठेवली जात होती. त्यामुळेच आपल्याकडे राम, लक्ष्मण, दशरथ अशी पौराणिक नावं आढळून येतात. तैमूर हे नाव देखील पौराणिकच आहे. त्याचा अरबी भाषेत चांगला अर्थ आहे. लोखंडासारखा कणखर विचारांचा आणि जे काम हाती घेतले त्या कामाच्या पूर्ततेसाठी ध्यास बाळगणारा असा तैमूरचा अर्थ आहे. त्यातूनच सैफ आणि करीना यांनी आपल्या बाळाचं नाव तैमूर असं ठेवलं. हे जाहीर झाल्यापासून तो कट्टरपंथीयांचं लक्ष बनला होता. त्याचं नाव तैमूर लंगाशी जोडणं ही विकृतीच आहे. सत्य सांगायला कुणीच पुढे येत नाही. तैमूरचा अरेबिक अर्थ मी आधीच सांगितला आहे. तेव्हा मी स्पष्ट करतो की सत्य मांडून लोकांचे डोळे उघडण्याचं आहे. कल्पनेच्या पलीकडे लहान मुलाची नावावरून कुणाशी तरी तुलना करून त्यास दूषणे लावली जात असतील, द्वेष पसरवत असतील तर सर्वच अवघड आहे, अशी मखलाशी आव्हाड यांनी केली आहे. मात्र यामुळे आव्हाड यांच्यावर प्रचंड संताप व्यक्त होतोय. इथे विषय काय, हा व्यक्ती बोलतोय काय, किती हिंदू धर्माची आणि हिंदूंच्या मतासाठी तिरस्कार तसेच परकोटीचा द्वेष करणार तुम्ही? इथे सैफ हल्ला आणि तैमूर नाव आणि हिंदुत्ववादी याचा काडी मात्र संबंध नसताना ओढून ताणून शुद्ध हलकटपणा दाखवला जातोय. बाकी बुद्धी आणि आपला दूर दूरपर्यंत संबंध नाही असा टोला एका युजरनं जितेंद्र आव्हाड यांना लगावलाय. आव्हाड यांनी सैफ आणि करीनाचा मुलगा तैमूर याला या प्रकरणात ओढल्यानं एका युजरनं त्यांना चांगलंच फटकारलंय. संशयित पकडला गेला आहे, तुम्ही त्याबद्दल अवाक्षर काढणार नाही.
तुम्हाला विषय पेटवायचाच होता, पण आता त्यातली हवाच निघून गेलीये. कशाला निष्पाप पोराला मध्ये आणता? राजकीय पोळी भाजायला लहान मुलांना तरी लक्ष करू नका असं म्हटलंय. आव्हाड किती हा नीचपणा. अहो तुम्ही इतकी वर्ष राजकारणात आहात, हेच करत आहात. हिंदू द्वेष, मुस्लिम तुष्टीकरण, जाती जातीमध्ये भांडणं, आंबेडकरी विचारांच्या आडून हिंदू देवी देवतांना नाव ठेवणं बस झालं. इथे पण घाणेरडं राजकारण, शिशी. अहो कुणीच लहान बाळांचं द्वेष करणार नाही एवढं तरी समजा, असा सल्लाही एकानं दिलाय. साहेब मग कधी नाव बदलत आहात तुमचं? खूप अभ्यास आहे. अरबी भाषेत तुम्ही पण असंच एक छान नाव तुम्ही तुमचं ठेवा, हे नाव बदलून टाका, अशी तिरकस टिप्पणी देखील एकाने केली आहे. आव्हाड करत असलेल्या राजकारणाला सुताना एकाने म्हटलंय की ओ साहेब बस करा की, मुलाचं ठेवलेलं नाव आवडलं नाही म्हणून मारलं, हे काय लॉजिक आहे का? रिकाम टेकड्यांना असं नाही ते सुचतं. सामान्य माणसानं ही बातमी वाचली आणि सैफ अली खान याच्या तब्येतीत लवकर सुधारणा होऊ दे अशी प्रार्थना केली. तुमचं राजकारण गेलं चुलीत. प्रत्येक वेळी काही झालं की त्याच्या मागे जाता, धर्म लावूनच ट्विट करणार, स्वतःच सुरुवात करणार, मग नंतर त्याच धर्माचा कोणी हल्लेखोर असला की मग सारवासारव करणार आणि मग आपले ज्ञान देत बसणार. बाकी या ट्विटचा काहीच ना तर्क आहे ना अर्थ आहे, असा सवालही एकाने केलाय. मात्र सैफ अली खानवर हल्ला नेमका का करण्यात आलाय, या हल्ल्यामागचं मुख्य कारण काय हे लवकरच समोर येईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.